श्री सिद्ध सोनुदेवा, श्री गुरुदेवा, काशीलिंग गुरुदेवा यांचं आम्ही चार आठवडे झाले मंगसुळी गाव, कागवाड तालुका, जिल्हा बेळगाव. आम्हाला सोनुदेवाचं फार समाधान आल्यापासून वाटतं आहे आणि हेच सांगूच इच्छित आहे की सगळी सोनुदेवाला मानव मनापूर्व हो मनापासून मानावं. यांचं म्हणजे काय देणं नाही, घेणं नाही, काय मागणं नाही. जे भंडाऱ्याचं शक्य आहे, सोनुदेवाचं एवढं शक्ती आहे की भंडाऱ्याचं पूर्णपणे विश्वासाने सोनुदेवाला मानावं. हेच माझं सांगणं आहे की सगळीजणी यावं, सोनुदेवाचं दर्शन घ्यावं. का आहे ते आमची इच्छा मागणी सोनुदेव आमची इच्छा पूर्ण करतील, हेच माझं सांगणं. नमस्कार. आणि सोनुदेवाला पूर्णपणे नमस्कार माझा आहे. मग.